श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील 3 गोष्टी कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या पहिल्या गोष्टीचे नाव आहे देहबुद्धी नष्ट झाली म्हणजे निंदास्तुती समान वाटतात. निंदा आणि स्तुती संत सहज लीलेने कसे सोसतात हे सांगताना श्री महाराज म्हणाले, आजोबा घरात नसतात पण त्यांचा कोट खुंटीवर टांगलेला असतो. कधी लहान मुले त्या कोटाला काठीने मारतात तर कधी कोणी त्या कोटावर हार अडकवतो. या दोन्ही क्रियांचे सुखदुःख त्या कोटाला नसते, कारण त्यात आजोबा नसतात. तसे संतांची देहबुद्धी गेलेली असते. आपल्या देहाची कोणी स्तुती केली काय किंवा निंदा केली काय, दोन्हीची त्यांना क्षिती नसते. एका अर्थाने ते देहात नसून भगवंतापाशी असतात. श्रीराम समर्थ. आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे साधकाने प्रपंचाला महत्त्व किती द्यावे, जितके राजवाड्यात शौचकूपाला. एकाने प्रश्न केला की प्रपंच नेटका करायला गेल्यावर मन त्यातच गढून जाते व परमार्थाकडे दुर्लक्ष होते. तेव्हा परमार्थाला प्राधान्य देऊन तो करीत असता प्रपंचात लक्ष किती घालावे, त्याचे प्रमाण किती असावे? श्री महाराज म्हणाले, मोठा टोलेजंग राजवाडा जरी बांधला तरी त्यास शौचकूपाची जरूर असतेच. त्याचप्रमाणे परमार्थास प्रपंचाची जरूर आहे एवढे लक्षात ठेवावे. राजवाड्यातील महालात अंथरलेल्या गालिच्यावर दिवसाचा बराचसा काळ घालवावा असे मला वाटते. त्याऐवजी तुम्ही आपला बहुतेक वेळ प्रपंचरूपी शौचकूपात घालवता, त्याचे मला वाईट वाटते. समर्थांनी प्रपंच नेटका करावा असे म्हटले खरे, पण तुम्ही प्रपंच नेटका करण्याऐवजी नेटाने करता ते चूक आहे. परमार्थ नेटाने करावा म्हणजे प्रपंच आपोआपच नेटका होतो असे समर्थांना म्हणावयाचे आहे.
जो भगवंताच्या स्मरणात होतो तोच खरा नेटका प्रपंच होय. श्रीराम समर्थ. आपल्या तिसऱ्या गोष्टीचे नाव आहे संपूर्ण शरणागती साधने हे मनुष्यजन्माचे साध्य होय. मनुष्यजन्मास येऊन साधायचे काय या प्रश्नाला उत्तर देताना श्री महाराज म्हणाले, सध्या तुम्ही मनाचे ताबेदार आहात. भगवंताची भक्ती करून मन तुमचे ताबेदार व्हायला पाहिजे. त्याने मनावर पूर्ण स्वामित्व येईल. ही स्थिती प्राप्त करून घेण्याचे उद्दिष्ट ठेवावे. मनावर स्वामित्व येऊन देखील भागत नाही, त्याच्या पुढे जावे लागते. संपूर्ण मनोनाश ही अवस्था प्राप्त व्हावी लागते. तीच न मन अवस्था होय. त्यासाठी नमन हा एकच उपाय आहे. नमन याचा अर्थ भगवंताला अथवा सद्गुरूला संपूर्ण शरण जाणे. साधक हो, या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.